अरे काय झालं तुला?
काय नाही.
मग असं पार घरामागे येऊन रड रडल्यासारखं करते बरं. काय झालं रडायला?
नाही काय कुठं काय रडत नाही, डोळ्यात काहीतरी गेलो होतं.
अरे सांग मला तू काय झालंय?
कसं सांगू, तुझं घरी सांगणार नसेल तरच सांगल.
अरे काय झालं, काय झालं सांग मला. नको काळजी करू, सगळं काय व्यवस्थित होईल. सांग पण काय झालंय?
तू कोणाला सांगणार तर नाही ना?
मी कशाला काय सांगेन कोणाला?
तो गावातला संदीप आहे ना, त्याने मला फसवलंय माहिती का?
अरे काय झालं नेमकं? फसवलं म्हणजे नेमकं
आम्ही दोन वर्षापासून रिलेशनशिपमध्ये. मला आधी आधी म्हटलं होतं की आपली कास्ट वेगळी आहे, आपलं लग्न नाही होऊ शकत, पण मला वाटलं की ठीक आहे, मग प्रेम तर खूप होतं, खूप म्हणजे खूपच. आणि आता म्हणतोय की मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत.
का बरं? तुमचं एवढं प्रेम आहे तर मग लग्नाला काय झालं तेव्हा?
बोलतो माझ्या घरचे नाही म्हणणार, कास्ट वेगळी आहे. आणि मी तरी सुद्धा तयार आहे की आपण घरच्यांना म्हणू, माझ्या पण घरी प्रॉब्लेम होणारच ना आता आपल्या पण, तरी पण नाही म्हणतोय आता.
मग तुम्हाला हे आधी कळत नव्हतं का?
<laughs> आता तुम्हाला ओरडणार आहे का त्याला सांगणार आहेस?
अरे मी कसं सांगू? अरे जर तुझ्या भावाला जर कळालं तर तो काय म्हणायचा?
मी काय करू बरं आता? मी नाही राहू शकत त्याच्यासोबत, मला त्याच्याशिवाय मला नाही माहिती त्याला काय वाटतंय, पण मी खरंच नाही राहू शकत.
आता ते तर म्हणतो लग्नच नाही करायचं म्हटलं मग.
पण मला एवढी सवय लागली ना त्याची, आणि मी सगळं सहन करू शकते, पण एखाद्याची सवय लागली ना मग नाही सहन होत मला.
अरे सवय वेगळी, पण तो सरळ सरळ म्हणतो तुझ्यावर राहायचंच नाही म्हटलं मग. लग्नच जर करत नसेल तर काय उपयोग आहे? हे आधीच कळायला पाहिजे होतं तुम्हाला प्रेम करताना.
जाऊ दे मग, माझ्यासमोर दुसरा काही पर्यायच नाही. त्याला माझ्याशी लग्न करायचं नाही, कोणाला त्याला समजून सांगायचं नाही.
आणि तू का तुझ्या मग हे करते? तुला म्हणजे तुझ्या मनात काय चाललंय?
मला एवढं समजते की मी फक्त त्याच्यासोबतच लग्न करू शकते, दुसऱ्यासोबत नाही.
हे असं कसा विचार करतेस तू?
मी प्रेम केलंय रे त्याच्यावर, मला नाही माहिती त्याने केलंय का नाही केलंय.
आणि आणि मग तू प्रेम करते, तू करतोय का नाही हे तुला माहित नाही. हा,
तो करत होता दोन वर्ष, त्याने माझ्यासोबत खूप प्रेमाने राहिलाय. आणि कसं मी मी कसं विश्वास ठेवू बरं आता तो माझा नाही होणार, दुसऱ्या कोणाचं तरी होणार.
आणि मग आता तो जो दुसऱ्या बरं केलं लग्न तरी मग
मी जीव देऊन टाकन मग, मला जगायचंच नाही, खरंच नाही जगायचं.
अरे तू काय विचार करते?
<laughs>
अरे ऐक तू,
मी आज मला ना लग्नच नाही करायचं, मला आता जीवच देऊन टाकायचंय.
अरे तू काय विचार करते असला?
<laughs> मी नाही राहू शकत.
अरे उलट तुझ्या आयुष्यातून तू गेला, चांगलं मन तुझं.
काय चांगलंय सांग बरं? मी दोन वर्ष त्याच्यासाठी थांबले, माझ्या घरचे मला स्थळ बघत होते, तुला पण चांगलं माहिती, तरी पण मी त्याच्यासाठी थांबले.
अरे पण मग त्याने मानवायला पाहिजे ना त्याच्या घरच्यांना. तो सरळ सरळ नाही म्हणतोय तुला.
तू सांग ना एकदा त्याला समजून.
अरे तू कसा ऐकल? तू तुझं ऐकत नाही म्हटलं, आमचं कसं ऐकणार आहे?
मी आता काय करू बरं?
आमचं काम आहे, आमचं बोलायचं काम आहे, मी करू शकतो तेवढं.
मला ना काही समजतच नाहीये मी काय करू.
आणि असं पण तू जर तिथं लग्न केलं तर तुला वाटतं का तुझं लय चांगलं राहील तिथं? एकट्या मुलाने प्रेम करण्याने काय होत नाही, त्याच्या घरच्यांना पण ते ॲक्सेप्ट करावं लागतं.
प्रेम असेल ना, प्रेम असेल ना माणूस कोणासोबत पण राहू शकतो. प्रेम
हा मग हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं अगोदरच.
तो नाही म्हणतोय, तू म्हणते मला त्याच्याशिवाय राहायचंच नाही, मी जीव देईल तुझ्यासाठी, मी तेवढं पण करल, पण तू असं रडू काय नको. आणि जर तो ॲक्सेप्ट असेल तरच तू लग्नाला हा म्हण, नाही तर तू पण तुझा मार्ग बघ दुसरा.
मला त्याने खरंच फसवलं. अजून पण बोलतोय ते भ- आता लग्न होईपर्यंत आपण सोबत राहू, नंतर लग्न नाही होऊ होऊ शकत.
आणि मग एवढं असून सुद्धा तू म्हणते अजून तू जा त्याच्याबरोबर बोलायला, कसं व्हायचं बरं हे?
खरंच माझंच चुकतंय.
आणि मग एवढं तुला सगळं कळतंय, एकदा एखादं सांगतंय तुला तर समजून घ्यायला पाहिजे ना तू.
मग आपलं मन लय वेड असतं रे. मला माहित होतं तो माझ्याशी लग्न नाही करणार, पण तरी पण नाही.
दे सोडून, बघ तुझ्या करिअरचंच बघ. हां, काय करते, शिकते, आम्ही म्हणतोय मुलगी शिकते, चाललं असेल ते चांगलं, ती काय करते तर बघा हे.
नाही, खरंच माझ्या घरच्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवून माझं लग्न न करता मला शिकवतात. मी खरंच खूप मूर्खपणा केलाय.
मग आता एवढं कळतंय ना तर चांगलं शिक काहीतरी.
नक्कीच आता मी माझ्या लाईफमध्ये त्याला कधीच येऊ देणार नाही. आणि खरंच thank you तू माझे डोळे उघडल्याबद्दल.
अरे डोळे उघडायचं जाऊ दे ते, पण तू चांगलं कर, तुझ्या आयुष्यात काहीतरी घडव तुझं.
नक्कीच.
आणि असं काय रडत नको जाऊ, जे असेल ते सांगत जा, जरी अडचण काय आली तरी.
आता मी ठरवलंय, आता मी त्याला माझ्या लाईफमध्ये कधीच येऊ देणार नाही आणि मी आता करिअर करिअर चांगलं करणार.
प्रे प्रेम जर केलं तर ते शेवटपर्यंत टिकवायला पाहिजे. ते असं नाही की मध्ये थोडं तुझ्याशिवाय मला करमणार नाही, हे झालं, तो त्याच्या मार्गाने मोकळा झाला, तू तुझ्या मार्गाने.
मा- मी माझ्या मनातलं प्रेम नाही ना विसरू शकत. ठीक आहे, मला आता समजलंय तो काय कसा आहे कसं नाही. त्याचं माझ्यावर प्रेम नाही, त्याने फक्त टाइमपास केलाय माझ्यासोबत.
हा एवढं कळतंय ना, मग दे सोडून सगळं आता, आणि तुझं तुझं बघ तू आता.
ठीक आहे.
चल, आणि परत असं रडायचं नाही.
हम्म.